मिरज येथील भिडे मूकबधिर शाळा व ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. मिरज येथील सुवर्ण महोत्सवी वर्ष पार केलेल्या अपंग पुनर्वसन संस्थेच्या कैलासवासी रावी भिडे मूकबधिर शाळा व ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल स्कूल या दोन्ही शाळांचा संयुक्त वार्षिक पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन समारंभ काल संस्थेच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने क्रीडा व बौद्धिक स्पर्धा घेण्यात आल्या. बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते झालं.
मिरज आणि आसपासच्या पंचक्रोशीतील दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी अविरत काम करणाऱ्या अपंग पुनर्वसन संस्थेला नुकतीच 50 वर्ष पूर्ण झाली. संस्थेचे सचिव सुरेश आवटी यांच्या मार्गदर्शनाने संस्थेची वाटचाल सुरू आहे. गेल्या वर्षी संस्थेने ब्राईट फ्युचर या नावाने इंग्रजी माध्यमच्या अद्ययावत शाळेच्या रूपाने एक नवे दालन सुरू केलं आहे. भिडे मूकबधीर शाळा, ब्राईट फ्युचर स्कूल या दोन्ही शाळांचा एकत्रित पारितोषिक वितरण समारंभ मिरजेतील प्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र जोशी यांच्या हस्ते तसेच निर्मल हॉस्पिटल व व्यसनमुक्ती केंद्राचे चंद्रशेखर हळिंगळे, डॉक्टर दीपांजली पाटील, बँक ऑफ इंडियाचे मुख्य प्रबंधक देवशरण, सांगलीतील अनुराधा नेत्र रुग्णालयाचे श्री किल्लेदार, मिरज आगार प्रमुख अमृत गायकवाड, कल्लापन्ना लठ्ठे, संस्थेचे सचिव सुरेश आवटी, अध्यक्ष श्री भोकरे, उपाध्यक्ष संदीप आवटी, सहसचिव निरंजन आवटी, महेश पाटील, इंग्लिश स्कूलच्या डायरेक्टर प्रज्ञा आवटी, सदस्य शमाकांत आवटी, नितीन आवटी, खजिनदार सुनील मोतुगडे, सुनीता नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. सायंकाळी मुलांचा बहारदार असा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम साजरा झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निरंजन आवटी तर आभार फ्युचर ब्राईट स्कूल मुख्याध्यापिका भोसले यांनी केलं. सुरेश आवटी यांच्या मार्गदर्शनाने मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी, श्री खावाटे, श्री जोशी यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. सूत्रसंचालन संजना मॅडम व प्रिया पंडित यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.